नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशी आली आहे. तर या एकादशीपर्यंत ही एक अत्यंत प्रभावी सेवा करा. ही सेवा केल्यानंतर आपल्या जीवनातील दुःख, अडचणी, दारिद्र्य निघून जाईल. या सेवेने आपल्या घरात सुख शांती नांदेल. आषाढी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी मानली जाते. या दिवशी अनेक लोक उपवास करतात, पूजापाठ करतात, होम हवन करतात, दानधर्म करतात. या एकादशीपासून विष्णुदेव हे निद्रावस्थेत जातात, त्यामुळे त्यांची पूजा करणं हे चार महिने जमत नाही किंवा केली जात नाही. तर या कारणास्तव आपण हे जे काही चार दिवस उरले आहेत त्या दिवसात आपण विष्णूंची सेवा करू शकतो. या सेवेचे फळ आपल्याला नक्कीच मिळते. ज्यावेळेस विष्णुदेव खुश असतात त्यावेळेस लक्ष्मीदेव देखील लक्ष्मीदेवी देखील आपल्यावर खुश असते. जर लक्ष्मीदेवी खुश असली तर आपल्या घरात कधीच काही कमी पडत नाही. यासाठीच आपण ही विष्णूंची सेवा करायची आहे. म्हणून या चार दिवसात जर सेवा करायची असेल तर तुम्ही आज, उद्या, परवा किंवा ज्या दिवशीपासून हा व्हिडिओ बघाल आषाढी एकादशीपर्यंत ही सेवा तुम्ही करू शकता. ही सेवा करताना आपण अतिशय विश्वासाने, श्रद्धेने, मनोभावनेने आणि अगदी मनापासून ही सेवा करायची आहे. या सेवेचे फळ अगदी उत्तम आणि फलदायी ठरते, त्यामुळेच आपण ही सेवा करायची आहे. या सेवेने आपल्या घरातील संकटे, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होतील. आता आपण पाहूया की सेवा कोणती करायची. या सेवेत आपण तीन गोष्टी करायच्या आहेत. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण जर घरातील आपण नेहमीच्या सेवा करत असू तर त्या सेवांबरोबर देखील ही सेवा केली तरी चालते किंवा इतर वेळी तुमच्या वेळेनुसार देखील तुम्ही ही सेवा केली तरी चालते. आषाढी एकादशीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. या सेवेत सर्वात आधी करायचं काय आहे तर आपण विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामावली आपण पठण करायची आहे. ही ही विष्णू सहस्त्रनामावलीचं पुस्तक तुम्हाला पूजेच्या पुस्तकांच्या ठिकाणी मिळतं किंवा स्वामी समर्थ केंद्रात देखील मिळेल किंवा तुम्हाला कुठेही जाणं शक्य नसेल गुगलवर जर विष्णू सहस्त्रनामावली असं सर्च केलं तर नक्कीच तुम्हाला याचं पेज मिळेल आणि या पेजचं आपण प्रिंट काढायची आहे. मोबाईलवर जरी दिसत असलं तरी मोबाईलवर वाचून आपण कोणत्याही सेवा करायच्या नाही. शक्य झालं तर पुस्तक आणूनच वाचलेलं अतिशय चांगलं, पण नाही शक्य झालं तर तुम्ही गुगलवरून प्रिंट काढून तुम्ही ही सेवा करू शकता. आणि दुसरी सेवा कोणती तर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट तिसरी गोष्ट म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, या मंत्राचा देखील आपल्याला एक माळ जप करायचा आहे. तर मैत्रिणींनो, विष्णू सहस्त्रनामाचं पठण आपण कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर डाउनलोड केलेला आहे, तर तुम्ही तो पाहू शकता आणि ही सेवा करू शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्या काही सेवा करू त्या अत्यंत मनापासून आणि मनोभावाने आणि श्रद्धापूर्वक देवावर विश्वास ठेवून आपण सेवा केल्या तर आपल्याला आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही आणि कुठल्याही सेवेचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. तर पहा मैत्रिणींनो, आपल्याला काय करायचं आहे की विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर मैत्रिणी, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.